नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क 9823082396. संपर्क 9823082396. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या परभणी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या स्वाक्षरीनं आणि पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 28 जानेवारी रोजी आमदार विटेकर यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे परभणी शहर जिल्हाध्यक्ष तथा परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख यांची उपस्थिती होती. या नियुक्तीबद्दल आमदार विटेकर यांचे अभिनंदन होत आहे. दरम्यान पक्षाने वेळोवेळी दिलेल्या संधीमुळेच आपणास इथपर्यंतचा प्रवास करता आला. परभणी जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढविण्यासह पक्षाची ध्येय धोरणे तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सदैव तत्पर राहू असा विश्वास आमदार विटेकर यांनी यावेळी व्यक्त केला. महिला या कुटुंबातील सर्वोत्तम मॅनेजमेंट गुरु असतात असं सांगून उद्योजक महिला घडविण्यासाठी विद्यापीठाचं उमेद अभियानाला नेहमी सहकार्य राहील अशी ग्वाही वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं आहे. 28 जानेवारी रोजी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत महिला स्वयंसहाय्यता समूहानं उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी वेळोवेळी विक्री प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. मंगळवार दिनांक 28 जानेवारी ते 1 फेब्रुवारी या काळात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिसरातील शेतकी भवन या ठिकाणी मिनी सरस विक्री प्रदर्शनाचं उद्घाटन डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद श्रीमती रश्मी खांडेकर यांची उपस्थिती होती.
श्रीमती नतिशा माथुर आणि श्रीमती खांडेकर यांनी नागरिकांना प्रदर्शनास भेट देण्याचे आणि अस्सल गावरान स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेण्याचं आवाहन केलं. सदरील कार्यक्रम दीपक दहे, जिल्हा अभियान व्यवस्थापक यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.